Shri Swami Samarth. Maharashtrain Dish या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आज आपण हुलग्याचे पिठाचे पौष्टिक असे शिंगोळे बनवणार आहोत. शिंगोळे बनवण्यासाठी साहित्य: हुलग्याचं पीठ एक वाटी, लसूण मिरचीचा ठेचा, जिरी आणि मीठ चवीनुसार. पीठ वाटीत टाकून घ्यायचं, मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा, थोडाच टाकायचा आता, नंतर काही टाकायचा. मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार. सर्व मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं. जास्त तिखट हवं असेल तर जास्त मिरची टाकायची. थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं घ्यायचं जास्त घट्टही नाही करायचं, जास्त पातळही नाही करायचं. पीठ मळून झालं आहे. आता पुढची तयारी करूया. गॅस चालू करून घ्यायचा. तेल टाकून घ्यायचं. जिरी टाकून घ्यायची. ठेचा टाकून घ्यायचा. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर जास्त मिरचीचा ठेचा टाकायचा. पाणी ओतून घ्यायचं. अजून थोडं पाणी ओतून घ्यायचं. पाण्याला उकळी आल्यावर त्याच्यात शेंगोळे सोडायचे. पिठाला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे चिकटणार नाही हाताला.
थोडासा उंडा घ्यायचा, वातीसारखं वळून घ्यायचं. अशा प्रकारे गोल करीत जायचं. हे असं पाण्यात सोडून घ्यायचं उकळीच्या. अशा प्रकारे सर्व शिंगोळे बनवून घ्यायचे, पाण्यात सोडायचे उकळीच्या. असे सोडून घ्यायचे पाण्यात. ज्यांना हातावर जर नाही करता आलं त्यांनी सोप्या पद्धतीने असं पोळपाटावर ठेवायचं, असं करत जायचं सोप्या पद्धतीने, असं असं भिंगवत जायचं. हे ठेवायचं इथं असं, हे सगळे गोल करून घ्यायचं. एवढीच साईज ठेवायची, कारण की शिजल्यानंतर अजून फुगतं. पाण्यात सोडून घ्यायचं. आपले सगळे बनवून झाले आहे. आपले सारे शिंगोळे बनवून झाले आहे. गॅस थोडा फुल करायचा. मळलेल्या पिठातून थोडंसं पीठ शिल्लक ठेवायचं, त्यामध्ये पाणी टाकून पातळ करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं पाण्यामध्ये. गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे त्याच्यात पिठाच्या. अशा प्रकारे पीठ पाण्यात मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स केलेलं पाणी आणि पीठ याच्यात ओतायचं. हलवायचं नाही, नाहीतर तुकडे होतात. झाकण ठेवायचं आणि शिजून घ्यायचं. पाच दहा मिनटं शिजून द्यायचं, नंतर पाहायचं शिजलं आहे का नाही. झाकण ठेवायचं त्यावर.
झाकण काढून घ्यायचं. शिजले का नाही ते बघून घ्यायचं आहे. एक असं वाटीत काढून घ्यायचं. शिजले का नाही चेक करायचं. शिजले आहे. वरनं थोडंसं तेल टाकून घ्यायचं.
गॅस बंद करून घ्यायचा.
आपली recipe तयार झाली आहे. आपली recipe तयार झाली आहे. recipe ला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.